कळणार नाही. एका नाकपुडीतून थंड हवा येते, येते का? एका नाकपुडीतून थंड हवा येते, एका नाकपुडीतून गरम हवा येते. चला थांबून जा, मला सांगा खरंच येते का खोटी येते? सपनाजी माईक ऑन करून सांगा, खरंच थंड आणि गरम येते का?
हो, येते.
हां, मग डावी नाकपुडी थंड असते, उजवी नाकपुडी गरम असते. मग शरीर काय करत असतं, शरीर त्याच्या त्याच्या ॲडजस्टमेंटनुसार ह्या नाकपुड्या ॲडजस्ट करतं. जर थंडीमध्ये तुम्ही गेले ना तर तुमची उजवीच नाकपुडी जास्त चालायला पाहिजे. जर डावी नाकपुडी जास्त प चालली तर तुम्हाला सर्दी होणार. आणि ज्यावेळेस तुम्ही ऑब्झर्व करा प्राप्तीजी, ज्यावेळेस तुम्हाला सर्दी झालेली असते किंवा तुम्ही आजारी पडलेला असता, तुमची डावीच नाकपुडी जास्त चालते, म्हणून तुमचा तो आजार लवकर क्लिअर होत नाही. आणि जर का तुम्ही योग प्राणायाम केले तर तुम्ही आजारीच पडत नाही. आता मला तीन वर्ष झाले होते आजारी पडायला. मग आत्ता मी पंधरा दिवसापूर्वी दिल्लीला गेलो होतो मुलीकडे. प्रवासात दगदग झाल्यामुळं मग मी घरी आल्यानंतर मग मी आजारी पडलो. सर्दी, खोकला, ताप तिन्ही पण आलं मला. त्याच्यात काय झालं, माझ्या शरीराची शुद्धी होऊन गेली. उलटं मी स्वतःला म्हणजे आजाराला धन्यवाद दिले की बाबा बरं झालं तू म्हणजे मला आजारी पाडलं. मग रेखाताई हसू लागल्या. तर रेखाताई हसायचं काही कारण नाही. ज्यावेळेस आपण आजारी पडतो ना त्यावेळेस आपल्या शरीरातला सर्व घाण कचरा बाहेर पडून जातो. शरीर स्वतःला गरम करतं. गरम केल्यामुळं आपलं रक्त जळतं, रक्तामधले विषाणू पण मारले जातात आणि आपली बॉडी डिटॉक्स होते, सर्व जीवजंतू मारल्या जातात. त्याच्यानंतर काय होतं की ताप आल्यामुळं, म्हणून बऱ्याच आजारामध्ये ताप येतो आपल्याला, ताप आल्यामुळं जीवजंतू मारल्या जातात. त्याच्यानंतर पहिल्या दिवशी ताप येतो, दुसऱ्या दिवशी तोंडाची चव जाते, मग अन्न खाणं बंद होऊन जातं आपलं, मग डायजेस्टिव्ह सिस्टीमला आराम मिळतो. तिसऱ्या दिवशी संडास उलट्या चालू होतात. संडास उलट्या चालू झाल्या, संडासद्वारे उलटीद्वारे सगळा घाण कचरा शरीरातून बाहेर निघतो. आणि चौथ्या दिवशी पुन्हा तोंडाची चव गेलेली वापस येते. रेखाताई येते की नाही येते? मान हलवून सांगा. चौथ्या दिवशी तोंडाची चव वापस येते, त्यावेळेस पूर्ण बॉडी आपली डिटॉक्स झालेली असते. आपल्या क्लासमध्ये काय करतो आपण, याच्यापेक्षा वेगळं काही करत नाही. आपल्या क्लासमध्ये आपण हेच करून घेतो तुमच्याकडून. आलं लक्षात? मग मग पूर्ण मेक अशी आहे प्राप्तीची. आता चोवीस तासामध्ये तुमच्या बॉडीमध्ये फॉर एक्झाम्पल पाचशे सी सी ऑक्सिजन जातो. किती सी सी? पाचशे सी सी. म्हणजे एक तुमची रूम जर कधी असेल पाचशे स्क्वेअर फुटाची, तेवढं तुम्ही समजून चला. आता हे क्युबिक मीटर आणि हे थोडं याचं प्रमाण थोडं वेगळं वेगळं असतं, पण तुम्ही समजण्यासाठी सांगतोय तुम्हाला. समजा फॉर एक्झाम्पल.